दिवाळीमध्ये हे सगळं खायचं का नाही खायचं? मित्रांनो नमस्कार. कंट्रोल होत नाही कधी कधी. आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला एक सर्वसाधारण माणसासाठी आहे. ओके, मी आजचा व्हिडिओ कुठल्या ॲथलीटसाठी, बॉडी बिल्डरसाठी किंवा पर्सनल ट्रेनर्ससाठी यांच्यासाठी मी बनवत नाही आहे. दिवाळीमध्ये आपण बुंदीचा लाडू जर घेतला तर हा लाडू जो 50 ग्रामचा असेल, बरोबर आहे, याच्यामधनं तुम्हाला एक 200 ते 220 किलो कॅलरीज तुम्हाला मिळणार. लगभग एक 35 ग्रामपर्यंत कार्ब्स असतात, म्हणजे शुगर, त्याच्यामध्ये शुगर जास्त असतं, आणि एक 7-8 ग्राम फॅट्स असतील याच्यामध्ये, बरोबर आहे. आता खूप लोकांचा प्रश्न असतो की हे काय करायचं, कंट्रोल करायचं, नाही खायचं, काय केलं पाहिजे? मित्रांनो एक उपाय देतो तुम्हाला. सर्वसाधारण लोकांमध्ये तुम्ही मॉडरेट अमाऊंटमध्ये गोड खाऊ शकता, बरोबर आहे. म्हणजे दिवसातनं तुम्ही समजा 1 किंवा 2 लाडू खाल्ले तर त्याच्याने काय एवढं अगदी काय पर्वत कोसळणार नाही आहे, बरोबर आहे. पण तुम्हाला त्याच्यासाठी उपाय पण सांगतो मी. सकाळी एम्प्टी स्टमक 40 मिनिटं मिनिमम ब्रिस्क वॉक करा. असं केल्याने काय होणार, असं केल्याने तुम्हाला 2-3 फायदे सांगेन मी. एक तर तुमचं फॅट ऑक्सिडेशन चांगलं होतं, बरोबर आहे. बॉडी जी आहे ते फॅटला वापरते, कारण का सकाळी सकाळी ग्लायकोजन लेवल जे असतात मसलमध्ये ते कमी असतात, ओके, तर ते होतं. दुसरं सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे की आपल्या मसलमध्ये एक प्रोटीन आहे, त्याला आपण इन्सुलिन रिसेप्टर पण म्हणतो, ज्याला ग्लूट 4 म्हणतात, ग्लुकोज ट्रान्सपोर्टर 4 म्हणतो आपण त्याला, बरोबर आहे. आता हा जो ग्लूट 4 आहे, ग्लुकोज ट्रान्सपोर्टर 4, हा ॲक्टिव्हेट होतो आणि त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या रक्तातली साखर ड्रॉप होते, म्हणजे रक्तामध्ये जी काय साखर असेल ती सेल्समध्ये जाऊ शकते. म्हणजे तुम्ही असं समजा, सिंपल लँग्वेजमध्ये सांगायचं तर तुम्ही तुमच्या मसल्समधले गेट उघडलेत आणि म्हणून मग ते ब्लडमध्ये जे काही शुगर आहे, रक्तामध्ये जी काही साखर आहे ती आता तुमच्या मसल सेलमध्ये जाऊ शकते आणि जेणेकरून काय होईल, तुमचं ब्लड ग्लुकोज लेवल कमी राहणार, बरोबर आहे. तर हा तुम्हाला फायदा मिळेल आणि हे रिसर्चमध्ये देखील लिहिलेलं आहे, तर रिसर्च तुम्हाला दाखवतोय मी आता, बरोबर. तर हे तुम्ही करू शकता, पण परत सांगतो, मॉडरेट लेवलवरती तुम्ही खाल्लं पाहिजे. हे नाही की असं केल्यावरती तुम्ही ते भरून भरून खाताय गोड, असं नाही झालं पाहिजे. मी अशा लोकांसाठी हा व्हिडिओ काढलेला आहे की बाबा जे म्हणतात की काय वर्षभर आम्ही डाएटच करायचा का, तर वर्षभर तुम्हाला डाएट करायची गरज नाही आहे. कधीतरी मॉडरेट लेवलवरती आपण खातो. आपण माणसं आहोत, आपण रोबोट नाही आहोत, बरोबर आहे. की स्विच बंद केला तर आपल्याला वाटतच नाही खावंसं, असं होणार नाही. तर तुम्ही हा उपाय करू शकता, बरोबर आहे, जेणेकरून तुमच्या बॉडीमध्ये बेसिकली जर तुम्ही ते कॅलरीज जरी खाल्ले तरी बॉडी त्याचा वापर करणार, क्लिअर, आणि ते फॅटमध्ये जाण्याचे चान्सेस खूप कमी आहे. म्हणून मॉडरेट ठेवा, ओव्हर इटिंग करू नका, बरोबर. अजून एक सांगतो, हा जो व्हिडिओ आणि हा जो उपाय मी तुम्हाला सांगितलाय हा लो ब्लड प्रेशर किंवा ज्या लोकांना डायबिटीज झालेला आहे या लोकांसाठी नाही, आणि स्पेशली असे लोक ज्यांना डायबिटीज झालाय आणि ते इन्सुलिनचा वापर करताय किंवा ते ब्लड ग्लुकोज लोअरिंग मेडिकेशन्स असतात त्याचा वापर करतायत, ह्यांच्यासाठी नाही. बरोबर आहे. मी हे बाकीच्या लोकांसाठी सांगतोय, तर त्यांच्यासाठी तो उपाय तुम्ही करू नका, कारण का तिकडे तुम्हाला तुमचं चक्कर वगैरे येऊ शकतं, ब्लड ग्लुकोज लेवल तुमचं ड्रॉप होऊ शकतं, हायपोग्लायसिमियामध्ये जाऊ शकता. म्हणून मी त्या लोकांसाठी हा व्हिडिओ किंवा हा उपाय दिलेला नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा मला. आणि मी दिवाळीमध्ये हे खाल्लं पाहिजे का? मी आता कटडाऊन सुरू केलं आहे, काय करू सांगा जरा मला, काय केलं पाहिजे? हां, कटडाऊनमध्ये थोडं खाऊ का नको खाऊ, काय करू? Thank you, bye.